स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहेत, मिक्स डाळीचं वरण. आता आपण कोणकोणत्या डाळी घेतल्यात त्या पाहू. ही हरभरे डाळ घेतली अर्धी वाटी, मूग डाळ, तुरीची डाळ, मटकी डाळ आणि उडीद डाळ, हे पूर्ण अर्धे अर्धे वाटी डाळी घेतल्यात मी. आता मी याला मिक्स डाळीचं वरण म्हणते, कुणी मिक्स डाळीची आमटी तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आता त्याच्यासाठी मसाले लागणार आहे. ते लाल तिखट दीड चमचा घेतले मी, आपण पोहे खातो तो चमचा, अर्धा चमचा हळद घेतली. हे वाटलेला मसाला आहे, हे वाटलेलं खोबरं आहे, कढीपत्ता, चवीनुसार मीठ आणि टोमॅटो. आता आपण हा वाटलेला मसाला म्हटले ना मी, तर ते कसं काय काय घेतले ते सांगते मी. धने घेतलेले आणि कांदा गॅसवर भाजून घेतला आहे. हे दगडफुल आहे, तेजपत्ता, दालचिनी, दोन तीन लवंग आणि दोन तीन मिरे, अद्रक आणि लसण आणि तो खोबरं वा सांगितलेलं ते पण मी बारीक करून घेतलेले भाजून. असा हा मसाला मी वाटून ठेवलेला आहे, तो तो अर्धी वाटी मसाला घेतलेला आहे. आता आपण ह्या पूर्ण डाळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुणार आहे. सारख्या प्रमाणातच अर्ध्या अर्ध्या वाटी घेतलेले आहे. आता याला चांगलं दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ, कारण ह्या पूर्ण पॉलिशच्या डाळी असतात ना, तर चांगल्या धुवून घ्यायच्या. आता ह्या डाळी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, आता आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. पूर्ण डाळी एकत्र शिजवायच्या आपल्याला. आता आपण डाळी टाकल्यात कुकरमध्ये, तर पाणी टाकून घेऊ. आपण नेहमीची डाळ शिजायला टाकतो का तसं पाणी टाकून घ्यायचं. असं एक कांडवरती आलं पाहिजे इतकं पाणी टाकून घेतलं. थोडीशी हळद आणि तेल टाकणार आहे, थोडंसं तेल टाकणार आहे. आता थोडंसं मीडियम गॅसवर आपण चार शिट्ट्या घेणार आहे. आता आपण शिजायला ठेवू.
मीडियम गॅस करून मी चार शिट्ट्या घेतलेल्या आहेत, तर डाळ एकदम चांगली शिजलेली. आपण आता डाळीला हटून घेऊ. आता तेल गरम झालेलं आहे, आपण मोहरी टाकून घेऊ, जिरे टाकून घेऊ. आता आपण हे वाटलेलं खोबरं टाकू. आता आपण खोबरं असं चांगलं कलर बदलेपर्यंत परतून घेऊ. खोबरं आपलं चांगलं परतून झाले, आपण मसाला टाकू हा वाटलेला. मसाल्याला बी चांगलं परतून घेऊ. मसाला परतलाय. आता आपण हे लाल तिखट आणि हळद घेतली होती ते टाकू. याला पण चांगलं असं परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत आता हे मसाल्याला आपण परतून घेऊ. टोमॅटो टाकू आपण आता. कढीपत्ता टाकू आपण. आता हे सगळं चांगलं परतून घेऊ. आधीच आपला मसाला एकदम चांगला आता परतलाय, तेल सुटलेलं आहे. आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊ मसाल्यात. आपले पूर्ण मसाले आता परतून झालेले आहेत. आपण थोडंसं गरम पाणी टाकू. आता डाळीला हटून घेतलेलं आहे ना, तर त्या डाळी याच्यात टाकू. असे एकदम गाळ शिजलेले आहेत मस्त.
डाळीला ना आता मसाल्यामध्ये आपण एक जीव करून घेऊ सगळं. आणि आपल्याला पाणी किती लागते ते पाणी टाकू. पाणी गरम केलेलं आहे, गरम पाणी करून टाकायचं. आपण आता गरम पाणी टाकून घेतलेलं आहे डाळीमध्ये. तुम्हाला घट पातळ कसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता. आणि चवीनुसार आपण आता मीठ टाकून घेणार आहे. आता आपण मीठ मिक्स करू आणि उकळी आणून थोडंसं मंद गॅसवर आपण एक सेकंद दोन सेकंद आपण वरण ठेवणार आहे, कारण आपले सगळे मसाले व्यवस्थित परतलेले. वरणाला फोडणी देऊन आता थोडंसं आपण ठेवणार आहे. आता आपण वरणाला उकळी फुटली आहे, वरण आपलं तयार आहे. गॅस बंद केला, आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे मिक्स डाळीचं वरण तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.